नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंवर आक्षेपार्ह व्हिडिओ, मनसे सैनिकांनी धू धू धुतलं. 1.5 किलोमीटर तरुणाची अर्धनग्न करून काढली धिंड. उद्धव ठाकरे, राज ठाकरेंना एकेरी नावानं बोलून, त्यांच्याबद्दल अपशब्द वापरून, त्यांची बदनामी करून अत्यंत वाईट शब्दात सोशल मीडियावर पोस्ट करणाऱ्या तरुणाला मनसे कार्यकर्त्यांनी चोप दिला. नाला सोपारा इथं सोशल मीडियावर राजकीय नेत्यांबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी करणाऱ्या एका तरुणाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रोषाला सामोरं जावं लागलं. मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी या तरुणाला पकडून बेदम चोप दिला. त्याच्या अर्धनग्न अवस्थेत नालासोपारा परिसरात सुमारे 1.5 किलोमीटरपर्यंत धिंड काढली. या खळबळजनक घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतं. मिळालेल्या माहितीनुसार सूरज महेंद्र शिर्के नावाच्या तरुणानं गेल्या काही दिवसांपासून फेसबुक आणि इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याबद्दल अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन आक्षेपार्ह पोस्ट केल्या होत्या. या पोस्टमुळे मनसे आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संतापाची लाट होती. कोण राज ठाकरे, कोण उद्धव ठाकरे, कोण भाजप, मी कुणालाच ओळखत नाही. मराठी माणसासाठी आणि हिंदुत्वासाठी झटलेल्या एकाच व्यक्तीला मी ओळखतो, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. बाकी सगळे चोर आहेत. राज ठाकरे कपडे बदलण्यासारख्या भूमिका बदलतात, असं म्हणत त्याने वाईट शब्दात मनसे अध्यक्ष राज ठाकरे, उबाठा गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली. मनसेचे उपविभाग अध्यक्ष किरण नकाशे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना हा तरुण नालासोपारा येथे लपून बसल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच कार्यकर्त्यांनी त्याला गाठलं आणि तिथंच त्याचा पद्धतशीर चोप दिला. इतक्यावरच न थांबता कार्यकर्त्यांनी त्याला अर्धनग्न करून रस्त्यावरून त्याची धिंड काढली. या घटनेनंतर मनसे पदाधिकारी किरण नकाशे यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी म्हटलं की राजसाहेब आणि उद्धव साहेबांबद्दल अश्लील भाषेत लिहिणाऱ्या या विकृत तरुणाच्या आम्ही शोधात होतो. तो मराठी असो वा अमराठी, आमच्या दैवतांबद्दल बोलताना जर कोणी पातळी ओलांडली तर त्याची अशीच मिरवणूक निघणार. याला हीच भाषा समजते. ठाकरे कुटुंबातील नेत्यांबद्दल चुकीचं विधान केल्यानं मनसे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते या मुद्द्यावर एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. नालासोपारा परिसरात या घटनेमुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.